मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, मी आता पाटाकडं आलो होतो. हे आमचे चारी, पाटातून सोडलेली चारी. हे पाणी आलंय पाटाला, हे दिसतंय का? लहानपणी आम्ही ह्याच चारीमध्ये पोहायला शिकलो. हे पाणी तरी 2-4 फूट खोल राहतं. हे ह्या याच्यात शिकलो, ह्या चारीमध्ये आम्ही पोहायला. हे पहा, हे आता पाटाला पाणी सुटले तर या चारीला सोडले पाणी. तर लहानपणी आम्ही ह्याच चारीला पोहायला शिकलो. नंतर मग मोठ्या चारीमध्ये पोहायला शिकलो. <coughs> मग नंतर मोठ्या पाटात पोहायला शिकलो. चला तुम्हाला दाखवतो पाट, किती पाणी आले पाटाला. तर लहानपणी एवढं डायरेक्ट पाटामध्ये उतरलो नाही पोहायला. पहिलं लहान चारीमध्ये शिकलो पोहायचं आणि मग पाटामध्ये. पाटाला फुल पाणी असतं ना. तुम्हाला दाखवतो किती पाणी आले पाटाला. हे पहा मित्रांनो, हे पहा किती पाणी आहे पाटाला, दिसतंय का? फुल पाणी सोडले. हे पहा किती पाणी. हे पहा कशा गार पाण्यातून वाफा निघतात. हे पहा, हे पहा, हे इथून पाणी सोडतात हे चारीला. हे दिसतंय का? हे इथून पाणी सोडतात. हे ज्या उघडीत ते छोटा दरवाजा इथं. हे पहा, इथून हे उघडी ते दरवाजा आणि इकडं पाणी सोडतात चारीला. ती चारी जाते आमच्या वावराकडं पाणी, चारीचं पाणी. हे पहा, हे दिसतंय का? काय वाफा निघायला लागल्या तर जसं काय वाटतंय गरम पाणी आहे, पण किती लय गार पाणी आहे ते. गार पाण्यातून बी वाफा कसं काय निघत असतील? थंडीमुळे बहुतेक निघत. हे पहा, दिसतंय किती पाणी. हे पाणी जे येतं आहे आमच्या इकडं, हे नाथसागर, पैठणला जो धरण आहे नाथसागर, तिकडून येतं हे पाणी. इकडं थेट ते जाते नांदेडला. नांदेडला पण पाट आहे आमचा या गावचा. पहा किती फुल पाणी सोडले तरी अजून कमी, 1-1.5 फूट अजूनही सोडतील पाणी. हे आठवड्याभरामध्ये त्यांनी पाणी सोडले थोडं थोडं करून, 1-1 1.5-1.5 फूट. हे पहा मित्रांनो किती पाणी. हे पहा, हे पुलाला अजूनही पाणी सोडतील ते. 1 ते 1.5-2 फूट अजूनही पाणी वाढेल. हे रोज थोडं थोडं सोडतात ते, 1-1 1.5-1.5 फुटाने पाणी सोडले. हे पहा पाणी दिसतंय का किती पाणी आहे. हे पहा मित्रांनो पाणी. चला तुम्हाला दाखव. 1-1.5 फूट अजून ते रेस दिसते का आडवी पुलाच्या खाली, तिथपर्यंत पाणी राहते. हे पहा पाणीच पाणी. पहा पाणी. पहा कसा नजारा दिसतोय या पाण्याचा. हे पहा पाणी, हा तुम्हाला हे कसं आहे पाणी, हे पहा. हे पहा इकडं, हे पहा पाणी, फुल पाणी सोडले पाटाला आता.
तरी अजून 1-1.5 फूट अजूनही सोडतील पाणी. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.